की रमाईचं वर्णन म्हणजे साध्या सोप्या शब्दात सांगितलं पाहिजे. आणि म्हणून की रमाई बाबासाहेबांचं वर्णन कसं करत असेल, कारण परिवर्तन झालं ना, कुंकवाचं परिवर्तन टिकलीत झालं, की डोरल्याचं परिवर्तन मग 5 तोळ्याच्या मंगळसूत्रात झालं, कास्त्याचं परिवर्तन गोल साडीत झालं, पण विचारांचं परिवर्तन काही होताना दिसत नाही आम्हाला. आणि म्हणून की त्या काळी रमाईनं काय म्हटलं असेल, एका बॅरिस्टरची पत्नी म्हणून तिनं मिरवायला कसं पाहिजे होतं, तर ते गीत रवींद्र धोत्रे यांच्या लेखणीतनं साकारलेलं गीत आपल्या समोर सादर करतो. बाई माझ्या भरताराच त्या बॅरिस्टराच कौतुक मावेना पोटात, कौतुक मावेना पोटात, किती देखणा दिसतोय साहेब माझा सुटपुट कोटात, किती देखणा दिसतोय साहेब माझा सुटपुट कोटात, किती देखणा दिसतोय साहेब माझा. बाई माझ्या भरताराच त्या बॅरिस्टराच, माझ्या भरताराच त्या बॅरिस्टराच कौतुक मावेना पोटात, त्याच्या कौतुक मावेना पोटात. आता सोनूचे पप्पा डॅडी अहो, पण बाबासाहेबांकडे अदबीनं बघणारी, साहेब म्हणणारी, स्वतःच्या नवऱ्याला साहेब म्हणणारी आमची आई. आजकाल कोण नवऱ्याला साहेब म्हणत नाही. साहेब कुठे आहेत? साहेब गेले दिल्लीच्या दौऱ्यावर म्हणते उंडगायला. पण बाबासाहेबांना साहेब म्हणणारी आमची माऊली बाबासाहेबांचं कौतुक कसं करते? कौतुक मावेना पोटात, किती देखणा दिसतोय साहेब माझा सुटपुट कोटात, किती देखणा दिसतोय साहेब माझा सुटपुट कोटात, दिसतोय साहेब माझा सुटपुट कोटात, किती देखणा दिसतोय साहेब माझा.
शीलवान बलवान कर्तृत्ववान, धनी मला लाभला मी किती भाग्यवान. शीलवान बलवान कर्तृत्ववान, धनी मला लाभला किती भाग्यवान. मनाचा तो निर्मळ बोल नाही प्रेमळ, मनाचा तो निर्मळ बोल नाही प्रेमळ. जशी काही साखर ओठात त्याच्या, जशी काही साखर ओठात. एक कवी महाडच्या सत्याग्रहाला जाताना बाबासाहेबांना दगड लागतो. ही बातमी रमाईला कळते, कारण क्षयरोगानं जर्जर झालेली रमाई बाबासाहेबांना म्हणते, मीही तुमच्या सोबत येणार. बाबासाहेब म्हणतात, रामू, हा सत्याग्रह माणसांच्या हक्कासाठी आहे, कारण तिथे गुराढोरांना जर पाणी मिळत असेल तर माणूस असून आम्हाला माणसाला पाणी का नाही? आणि त्या सत्याग्रहात बाबासाहेबांना दगड लागतो. ही बातमी रमाईला कळते आणि हा सगळा प्रसंग 4 ओळीमध्ये मनोज राजा गोसावींनी कैद केला आहे की भीम के क्रांति का पत्थर हर मील पर लगा था. मील म्हणजे मैल. कि भीम के क्रांति का पत्थर हर मील पर लगा था, पर सही निशाना मनुस्मृति के बिल पर लगा था. अरे महाड़ में लगा पत्थर भीम को नहीं लगा, वो पत्थर माँ रमा के दिल पर लगा था, वो पत्थर माँ रमा के दिल पर लगा था. आणि म्हणून कर्तृत्ववान आणि शीलवान, धनी मला लाभला मी किती भाग्यवान. अरे मनाचा तो निर्मळ बोल नाही प्रेमळ, मनाचा तो निर्मळ बोल नाही प्रेमळ. जशी काही साखर ओठात, जशी काही साखर ओठात. अरे किती देखणा, किती देखणा दिसतोय साहेब माझा सुटपुट कोटात. किती देखणा दिसतोय साहेब माझा सुटपुट कोटात.
किती देखणा दिसतोय साहेब माझा सुटबुट कोटात. किती देखणा दिसतोय साहेब माझा सुटबुट कोटात.
उद्धार, अरे उद्धारण्या तारण्या बहुजन समाजा, प्राणपणा लावील माझा कुंकवाचा राजा. उद्धारण्या तारण्या या बहुजन समाजा, प्राणपणा लावील माझा कुंकवाचा राजा. शोधून ग बाई असा मिळणार नाही, शोधून ग बाई असा मिळणार नाही. ज्ञान गंगेच्या माठात, ज्ञान गंगेच्या माठात. हे गाणं नवीन आहे, पहिल्यांदाच गात आहे, कारण सोपं करून लोकांना सांगितलं पाहिजे. अजून फार सुंदर गाणं आमचं शिरीष गाणार आहे. कारण काही लोक नुसते अमित दादा मुंह में राम बगल में छुरी, झूठी हमदर्दी दिखाते ये लोग, और जयंती के दिन हमें कानून सिखाते ये लोग. वर्षभर खंडोबा बिंडोबा गातात आणि इथं जय भीम म्हणा. ही अवलाद आम्ही नाही, आमचं रोखठोक असतंय. पुढारी पण खूप झालेत. विष्णू शिंदे फार सुंदर लिहितात की हाय आमच्या समाजात खूप झाले पुढारी. अरे गवळी आणि दाऊदचे रूप झाले पुढारी. अरे हक्क आमचे मागण्यासाठी पेटल्या होत्या मशाली, पण साला एक तुकडा पाहिला आणि चूप झाला पुढारी. ती व्यथा आहे. कारण दादा आमचे मुरलीधर दादा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महागारुडी समाजाचे अध्यक्ष आहेत. ये सब कुछ है बाबा साहब के सिवा कुछ नहीं. बाबासाहेब आयुष्यातनं मायनस केला ना, सगळ्यांची मायनस गिनती चालू. आणि म्हणून अरे किती देखणा दिसतोय साहेब माझा सुटबुट कोटात, किती देखणा दिसतोय साहेब माझा सुटबुट कोटात, किती देखणा दिसतोय साहेब माझा सुटबुट कोटात, किती देखणा दिसतोय साहेब माझा सुटबुट कोटात.